तर आज आपण अगदी मार्केटसारखी आंबट गोड चटकदार संत्रा बर्फी कशी बनवायची ते पाहणार आहोत. मार्केटमध्ये जे संत्रा बर्फी भेटते त्यामध्ये फ्लेवर्स वापरले जातात. गावरान संत्री वापरून आज आपण ही संत्रा बर्फी बनवलेली आहे. हिवाळ्यामध्ये अगदी ताजे ताजे संत्री बाजारामध्ये विकत भेटतात, त्यापासूनच आज आपण ही संत्रा बर्फी बनवणार आहोत. अगदी परफेक्ट बनवून तयार होते आणि हिवाळा सुरू झाला का मार्केटमध्ये अगदी गावरानी आणि रसरशीत अशी ही संत्री भेटतात. त्यासाठी हिवाळ्यामध्ये एकदा तरी आवर्जून ही संत्रा बर्फी बनवायलाच हवी. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, Cook with Manisha यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी एक निवेदन आहे, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकन क्लिक करा, त्याने माझ्या व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवरती येईल. तर सगळ्यात आधी इथे पहा, इथे मी नागपुरी गावरान संत्री घेतलेली आहे. तर ही वजनी प्रमाणामध्ये साडेसहाशे ग्राम आहे. तर याची साल काढल्यानंतर ही अर्धा किलो प्रमाणामध्ये भरली जाते. तर आता ह्या संत्रीवरची संपूर्ण साल आपण इथे काढून टाकणार आहोत आणि या संत्रीवरची साल काढल्यानंतर यातला आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, इथे आपल्याला याचा ज्यूस वगैरे बनवायचा नाही, तर यातला गर काढून घ्यायचा आहे. तर आता याचा गर कसा काढायचा ते सुद्धा पाहून घेऊया. संत्रीची अशा पद्धतीने एक फोड घ्यायची, त्याला वरच्या बाजूने अशा पद्धतीने चाकूने थोडासा कट मारायचा आणि या संत्रीवरचं जे साल आहे ते आपल्याला काढून टाकायची आहे. यातल्या बिया सुद्धा आपल्याला काढून टाकायचे आहेत. बिया अजिबात असायला नको, कारण बियामुळे ही संत्री बर्फी जी आहे ती कडवट लागू शकते. त्यासाठी यातल्या बिया आणि यावरची साल दोन्ही सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे. इथे पहा, अशा पद्धतीने यावरचा आपल्याला गर काढून घ्यायचे. तर या संत्रीचा गर काढायला आपल्याला खूप जास्त वेळ लागत नाही, कारण इथे आपण नागपुरी गावरान संत्री वापरलेली आहे. यावरती खूप जास्त अशी पांढरी साल नसते, अगदी पातळ लेअर असते, ते फक्त आपल्याला काढून घ्यायची आहे आणि यातलं संपूर्ण गर आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवा, इथे आपल्याला याला मिक्सरला वगैरे लावायचं नाही, याचा ज्यूस काढायचा नाही. तर हा अशा पद्धतीने याचा संपूर्ण गर काढून घ्यायचा आहे. तिथे मी अशाच पद्धतीने संपूर्ण गर काढून घेतलेला आहे. संपूर्ण गर काढून घेतल्यानंतर एखाद्या वाटीने मोजून घ्यायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता एक वाटीभर इथे आपला संत्रीचा गर निघालेला आहे. ज्या वाटीने आपण संत्रीचा गर मोजून घेतला संपूर्ण साहित्य त्याच वाटीने मोजून घ्यायचंय. काढून घेतलेला संत्रीचा गर एका कढईमध्ये काढून घेतला. एका वाटीने एक वाटी गर झाला होता, त्याच वाटीने इथे मी पाऊण वाटी साखर घातलेली आहे. आता मी जे संत्री वापरली ती चवीला गोड होती म्हणून मी इथे पाऊण वाटी साखर वापरली, पण तुमची संत्री जर थोडीशी आंबट असेल तर एक वाटी इथे आपल्याला साखर वापरायची आहे. तर आता ही साखर या गरामध्ये आपल्याला छानपैकी वितळून घ्यायची आहे. साखर वितळल्यानंतर हे जे मिश्रण आहे खूप जास्त पातळ होते, त्यानंतर हे आपल्याला शिजवून घ्यायचे. साधारण हे अर्धवट राहिलं पाहिजे इतपत आपल्याला हे शिजवून घ्यायचे. तर साधारण हे शिजवण्यासाठी इथे आपल्याला चार ते पाच मिनिटे लागणार आहेत.
तर आता यामध्ये आपल्याला एक फ्लेवर ॲड करायचा आहे, तो म्हणजे ही जी आपण संत्रीची साल आपण बाजूला काढून ठेवली होती ती साल घ्यायची आहे आणि वरच्या बाजूने अशा पद्धतीने थोडीशी बारीक किसणीने किसून यामध्ये घालायची आहे. असं जर केलं तर याचा फ्लेवर यामध्ये खूप सुंदर येतो, ज्याला ऑरेंजेस असं सुद्धा म्हणतात. सालीचा पाठीमागचा वरचा जो भाग आहे तो थोडासा किसून घालायचा आहे, खूप जास्त पण घालायचा नाही, अगदी पाव चमचा यामध्ये किसून घालायचा आहे. तिथे मी ऑरेंजेस सुद्धा थोडासा किसून घातला आणि हे मिश्रण सुद्धा पहा आधीपेक्षा अर्धवट झालेलं आहे. असं हे मिश्रण शिजून अर्धवट झालं का दाटसर व्हायला लागलं का आता यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण संपूर्ण साहित्य मोजलं होतं त्याच वाटीने एक वाटी भरून डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे. डेसिकेटेड कोकोनट जर तुमच्याकडे नसेल तर घरी जे आपल्याकडे खोबरं असतं त्याचा काळपट भाग काढून मिक्सरला फिरून ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. डेसिकेटेड कोकोनट घालून छान असं मिक्स करून घेतलं. त्याचबरोबर अगदी पाव चमचा यामध्ये मी ऑरेंज फूड कलर घातलेला आहे. ऑप्शनल आहे, नाही घातला तरी देखील चालेल, पण संत्र्याचा अगदी परफेक्ट रंग यावा यासाठी इथे मी अगदी पाव चमचा ऑरेंज फूड कलर घातलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आणि आता यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे तो म्हणजे खवा. तर इथे मी तीनशे ग्राम खवा घेतलेला आहे आणि खवा पाहू शकता अगदी छान मऊसूद आहे. घरी बनवलेला हा खवा आहे, त्यासाठी अगदी छान असा डार्क रंग याला आलेला आहे. गाईच्या दुधापासून बनवला आहे त्यासाठी थोडासा डार्क दिसतोय. तुम्ही मार्केटचा किंवा म्हशीच्या दुधाचा कुठलाही खवा वापरू शकता. खवा नसेल तर इथे तुम्ही एक वाटी भरून मिल्क पावडर सुद्धा वापरू शकता. तर इथे आपण एक वाटी खवा वापरलेला आहे. एक वाटी खवा किंवा एक वाटी मिल्क पावडर दोन्हीपैकी एक इथे तुम्ही वापरू शकता. तर आज आपण ट्रेडिशनल Nagpuri Santra barfi बनवतोय, त्यासाठी इथे मी खवा वापरलेला आहे. खव्यामुळे याची टेस्ट एकदम नेक्स्ट लेवलला जाऊन पोहोचते, इतकी सुंदर अशी बर्फी बनवून तयार होते. तर इथे पहा, इथे मी खवा ह्या मिश्रणामध्ये छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतला आणि आता हे मिश्रण आपल्याला परत एक पाच ते सहा मिनिटे मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचे. जोपर्यंत याचा एक गोळा तयार होत नाही किंवा हे मिश्रण कढईपासून असं वेगळं होत नाही तोपर्यंत आपल्याला हे असंच शिजवून घ्यायचे. तर इथे पहा एक सात ते आठ मिनिटे इथे मला लागलेले आहेत. सात ते आठ मिनिटानंतर याचा छान असा गोळा तयार व्हायला लागलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता कढईला हे अजिबात चिटकत नाहीये. तर आता हे आपण काढून घेऊया आणि गॅस बंद करूया. तर इथे मी एका प्लेटवरती बटर पेपर ठेवलेला आहे. बटर पेपर नसेल तर काही हरकत नाही, प्लेटला छान असं तुपाने ग्रीस करून घ्या आणि त्यावरती हे संपूर्ण मिश्रण काढून घ्या. तर इथे मी बटर पेपरला सुद्धा थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, त्यावरती हे संपूर्ण मिश्रण काढून घेतलं आणि छान असं आपल्याला एकसारखं पसरवून घ्यायचंय. तुम्हाला जर ही रेसिपी कुठेही जराही आवडत असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला हाईप सुद्धा नक्की करा. तर इथे पहा, इथे मी संपूर्ण मिश्रण छान असं एकसारखं पसरवून घेतलं आणि आता ही बर्फी आणखीन सुंदर दिसावी म्हणून यावरती मी थोडेसे बदामाचे काप आणि पिस्त्याचे काप अशा पद्धतीने छान असं डेकोरेट करून घेतलेले आहेत. ऑप्शनल आहे, नाही लावलात तरी देखील चालेल किंवा तुमच्याकडे सिल्वर वर्क असेल तर ते सुद्धा लावलात तरी सुद्धा चालणार आहे.
छान असं पिस्ता आणि बदाम लावून छान सजवून घेतलं. आणि आता हे आपण सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये एक तास किंवा रूम टेम्परेचरवर दोन ते तीन तासासाठी ठेवून देऊया. तर इथे पहा, एक दोन ते तीन तासानंतर ही जी बर्फी आहे ते अगदी मस्त व्यवस्थित सेट झालेली आहे, थंडसुद्धा व्यवस्थित झाले. तर आता ही बर्फी आपण कट करून घेऊया. तिथे मी प्लेट उलटी केली म्हणजे बर्फी कट करायला अगदी सोपं पडेल. तर आता ही बर्फी आपण कट करून घेऊया. एखादी धारदार चाकू किंवा उलटणी घ्यायचं, त्याने छान असं कट करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला ही बर्फी कितपत लहान मोठी ज्या आकारात हवी आहे त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता किंवा डायमंड शेपमध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. तर इथे मी चौकोनी आकारामध्येच ही वडी कट करून घेणार आहे. इथे पहा, इथे आपली संपूर्ण संत्रा बर्फी जी आहे ती कट करून झालेली आहे. तर आता मी तुम्हाला एक बर्फी काढून सुद्धा दाखवते. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं याचं टेक्स्चर आलेलं आहे. अगदी परफेक्ट अशी ही संत्रा बर्फी इथे आपली बनवून तयार झालेली आहे. मी सांगितलेलं प्रमाण जर इथे तुम्ही वापरलात तर तुमची संत्रा बर्फी सुद्धा अगदी परफेक्ट अशीच बनवून तयार होते. हलवाईला सुद्धा मागे टाकेल इतकी सुंदर बर्फी बनवून तयार होते. मार्केटमध्ये जे संत्रा बर्फी भेटते त्यामध्ये फ्लेवर्स वापरून ती बनवली जाते, पण घरी आपण तसं न करता अगदी ताजी ताजी गावरान संत्री वापरून ही बर्फी बनवू शकतो आणि तेही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर इथे पहा, इथे मी संपूर्ण संत्र्याची बर्फी छान अशी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी छान दाणेदार टेक्स्चर आलेला आहे. अगदी सुंदर परफेक्ट अशी संत्रा बर्फी बनवून तयार होते. खायला सुद्धा खूप सुंदर लागते. हिवाळ्यामध्ये खूप ताज्या ताज्या आणि स्वस्तामध्ये ह्या संत्री भेटतात. तर नक्की एकदा तरी तुम्ही ही संत्रा बर्फी ट्राय करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडणार आहे. आवडली तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला हाईप सुद्धा करा.